नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कांद्याची भुकटी करण्याचा प्रकल्प शेतकरी उत्पादक कंपनीमार्फत राबवणार धनंजय मुंडे. त्यानंतरची बातमी आहे, तुळजापूर कळंब तालुक्यांना जानेवारीतच पाणी टंचाईच्या झळा. त्यानंतरची बातमी आहे, अवकाळी पावसाचं संकट कायम, हवामान विभागाकडून अलर्ट जारी. त्यानंतरची बातमी आहे, अखेर कोथोरी लघु पाटबंधारे प्रकल्प बाधितांना मिळणार आर्थिक पॅकेज, मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. त्यानंतरची बातमी आहे, दूध खरेदी दरात कपात तर पशुखाद्याच्या दरात भरमसाठ वाढ शेतकऱ्या. त्यानंतरची बातमी आहे, काय सांगता, म्हैस 20 लिटर दूध तर गायीने दिले 40 लिटर, यंदाचा गोकुळचे ठरले मानकरी. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर सांगलीच्या पुराचे पाणी मिळणार मराठवाड्याला. त्यानंतरची बातमी आहे, मोदी सरकारचे मापात पाप, युरियाचे दर जैसेच ते परंतु वजनात केली कपात. त्यानंतरची बातमी आहे, एअर टॅगिंगची कासोगती, दूध उत्पादकांना अनुदानापासून वंचित ठेवणार. त्यानंतरची बातमी आहे, ठाकरे गटाला नार्वेकरांचा धक्का, शिंदेचा गट हीच खरी शिवसेना. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.